दुमना चॅरिटेबल ट्रस्ट व भाजपच्या संयुक्त विद्यमानाने मोफत वह्यांचे वाटप. आमदार स्नेहा दुबे पंडित यांची प्रमुख उपस्थिती. दुमना चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने वसई माणिकपूर येथील निर्मला माता प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. सामाजिक जाणीव जोपासत व पर्यावरण शिक्षण व पोलीस प्रशासन यांना सातत्याने सहकार्य करणाऱ्या दुमना चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष युस्टेस सिक्वेरा आणि त्यांच्या सहकार्यांनी हा कार्यक्रम प्रभावीपणे आयोजित केला. आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी युस्टेस सिक्वेरा व त्यांच्या टीमच्या सामाजिक कार्याचे कौतुक करताना दुमना ट्रस्ट वसईमध्ये समाजहितासाठी सातत्याने काम करत असून त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा असे उद्गार काढले. कार्यक्रमाच्या वेळी निर्मला माता शाळेच्या मुख्याध्यापिका स्टेविना लोपिस यांनी आयोजकांचे आभार मानले व आमदार स्नेहा दुबे पंडित यांना शाळेच्या विविध विकास कामांसाठी एक निवेदनही सादर केले. यावेळी शिक्षिका सिबल सिक्वेरा यांनी पाहुण्यांचा परिचय करून देत उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. सदर कार्यक्रमात दुमना चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष युस्टेस सिक्वेरा यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या अपर्णा पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष मॅथ्यू कोलासो, सिद्धेश तावडे, हरीश बेदी, मनोज चरोटिया, शेमल आजगिया आदी मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रोत्साहन वाढवणारा ठरला असून स्थानिक पातळीवरही सामाजिक सहभागाचे उत्तम उदाहरण ठरले आहे.